निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क. वडाळा गणेशनगर परिसरातील समाजसेवक संदीप तुकाराम भारमल यांनी यंदाच्या दिवाळीमध्ये वोकल फॉर लोकल ही संकल्पना राबवून स्थानिक विक्रेत्यांना प्रोत्साहन देण्याचा सुंदर उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमामुळे परिसरातील छोट्या व्यापाऱ्यांना आर्थिक बळ मिळत असून नागरिकांकडून या मोहिमेचे भरभरून कौतुक होत आहे. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना संदीप तुकाराम भारमल यांनी सांगितले की, स्थानिक व्यापाऱ्यांना प्रोत्साहन मिळाले तर समाजाचा पाया अधिक मजबूत होतो. वोकल फॉर लोकल ही केवळ मोहीम नाही, तर स्वावलंबी भारताचा मार्ग आहे. ते येत्या महानगरपालिका निवडणुकीत उभे राहणार असून पाणीपुरवठा, रोजगार आणि झोपडपट्टी पुनर्वसन यांसारख्या नागरिकांच्या मूलभूत गरजांवर काम करण्याचा त्यांचा निर्धार असल्याचेही ते यावेळेस म्हणाले. सुशिक्षित, प्रामाणिक आणि जनतेचा विश्वास संपादन करणारे संदीप तुकाराम भारमल हे वडाळा परिसरात नवे परिवर्तन घडवू शकतील, अशी आशा नागरिकांनी व्यक्त केली.
वोकल फॉर लोकल या संकल्पनेतून आज आपण सर्व दिवाळीची खरेदी आज गणेशनगर मार्केटमधून केलेली आहे. कारण आपल्या विक्रेत्यांना, आपल्या येथील स्थानिक रहिवाशांना जर आपणच जर प्रोत्साहन दिलं नाही तर ते बाकीचे जे आपण जे इतरत्र आपण जो खरेदी करतो तर त्यापेक्षाही आपण आपल्या मराठी माणसांना, आपल्या स्थानिक नागरिकांना खरेदी करून प्रोत्साहन देण्याचं काम आज जे आम्ही सुरू केलं आहे, हे इथून पुढे नेहमी कोणताही सण असू दे, काही असू दे, पण आमच्या घरातली किंवा इतरांची खरेदी ही या मार्केटमधूनच होईल, एवढंच मी फक्त आजपासून आम्ही सुरुवात करतोय.
तुम्ही या आधीपासून समाज क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या कार्यात तुम्ही हे आहात. लोकांचा पाठिंबा बघता येणारी जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये तुम्ही उतरणार आहात का? आणि जर उतरणार असेल तर नक्की काय मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीत उतरणार आहात?
ह्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मी तर सज्ज आहे. सज्ज असण्यापेक्षा मी तर तुम्हाला सांगेन की ह्या गणेश नगर असू दे, शिवशंकर नगर असू दे, दीनबंधू नगर असू दे, यांचा डेव्हलपिंगचा प्रश्न आहे. तुम्ही आता जर बघत आहात, हा हा पूर्ण आमचा स्लम एरिया आहे. इथे फक्त वॉटर, गटर आणि मीटर याच्या व्यतिरिक्त जर युवा एक उमेदवार जर काही करू शकतो तर या युवकांसाठी नोकरीचे प्रश्न आहेत. महानगरपालिकेमध्ये होणाऱ्या बजेटमध्ये किंवा बजेट हे आपल्या वॉर्डासाठी कसं आणावं, हा एक सुशिक्षित आणखीन एक युवा उमेदवारच करू शकतो, हे आतापर्यंत एक सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे मी ह्याच वॉर्डामधून मी किंवा माझी बहीण आम्ही दोघंही एक इथून आम्ही नेतृत्व करत आहोत. जर पक्षाने संधी दिली तर आम्ही नक्कीच या संधीचं सोनं करू आणि या सोनं करण्यामध्ये हे जे माझे इथे जे गणेशनगरचे किंवा आमच्या वडाळा येथील वॉर्ड क्रमांक 180चे जे रहिवासी आहेत त्यांचा पाठिंबा मिळाल्यानंतर हे जे मतदान देतील हे पुढचे 5 वर्ष आम्ही या मतदानाचा, आम्ही त्यांना देणाऱ्या योजनांचा आणि इथे होणाऱ्या कामांचा विकास निधी आणण्यामध्ये आम्ही अग्रेसर असू. ह्या बाबतीत आम्ही खूप पुढचा प्रयत्न करू आणि नक्कीच या स्लममधून आम्ही SRAच्या स्कीम कशा राबवू. इथे तुम्हाला सांगू की कचऱ्याचा, घनकचऱ्याचा खूप मोठा प्रश्न आहे, तो प्रश्न कसा सोडवू. येथील युवकांच्या नोकरीचा प्रश्न आहे, तर नोकरीच्या प्रश्नांचा आम्ही हे कसं करू. या अनेक मुद्दे घेऊन आम्ही हे जनतेसमोर आम्ही जाणार आहोत.
सर, वोकल फॉर लोकल या संकल्पनेतून आणि तसेच तुमच्या निवडणुकीच्या पुढच्या जो अग्रगण्य येणार आहे त्याला अनुषंगाने नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना मला फक्त एकच आवाहन करायचं आहे, तुम्ही अनेक वर्ष इतरांना तुम्ही संधी देऊन बघितला आहात, फक्त एक संधी तुमच्या ह्या मुलाला देऊन बघा. पुढच्या 5 वर्षामध्ये होणाऱ्या ह्या आपल्या ह्या पूर्ण वॉर्डाचा विकास आणि ह्या 5 वर्षामध्ये मी तुमच्या पुन्हा जेव्हा मी पुढच्या इलेक्शनसाठी मी जेव्हा तुमच्या दारात येईन तेव्हा तुम्ही मला ते विचारणारे प्रश्न असतील ते हे विकासावरचे नसून तुम्ही मला स्वतःहून तुम्ही मला सांगाल की नाही दादा, तुम्ही जे बोललात ते करून दाखवलं. पुढच्या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये जो आपण जो विकासाचा एक जो आराखडा जो घेऊन चाललो आहे, या आराखड्यानुसार जे मी तुम्हाला आता मध्ये जे सांगितलं की इथे खूप अनेक प्रश्न उद्भवतात. तो एक पाऊस जर पडला तर इथे गल्लोगल्ली तुंबलेली असतात. इथे तुम्हाला सांगू की आमच्या महिलांना बाहेर जाण्याला संडासाचा प्रॉब्लेम असतो, रात्री अपरात्री इथे लाईट नसते, इथे मीटर जळतात, हे होतात. तुम्ही आता इथे पाईपलाईन बघत असाल, त्याचं नियोजन नाही. एवढ्या वर्ष ज्यांनी इथे महानगरपालिकेमध्ये जे राज्य केलं त्यांच्या ह्याच्यातून नियोजन शून्य, वॉर्डामध्ये नियोजन शून्य, इथे पूर्ण विकास आहे. त्या विकासाला कशी गती देता येईल हे मी एक चांगला एक सुशिक्षित उमेदवार म्हणून मी नक्कीच मी यांच्या समोर जाईन.
नागरिकांच्या बाबतीत बघायला गेलं तर इथे बरेचसे प्रश्न आहेत, बरेचशा समस्या आहेत. तर भारमलकर हा एक महत्त्वाचा पर्याय ठरेल येणाऱ्या निवडणुकीत लोकांसाठी, असा तुम्हाला ठाम विश्वास आहे का?
नक्कीच, कारण का आता लोकांना पण कळून चुकलं आहे की महानगरपालिकेमध्ये पाठवताना शिक्षण आणि एक युवा उमेदवार काय करू शकतो आणि तो युवा उमेदवार तिथे महानगरपालिकेमध्ये आपले प्रश्न कसे सोडवून घेऊ शकतो.
याचा त्यांना आता चांगल्या बऱ्यापैकी, कारण का आताचं हे डिजिटल युग आहे, एका क्लिकवरती सगळं जग त्यांना दिसतंय. त्यामुळे त्यांना आपला वॉर्ड हा किती पाठी राहिला आहे आणि त्याच्यासाठी काय करावं लागेल हे त्यांच्या मनामध्ये त्यांनी ठरवलेलं आहे. गेले अनेक वर्ष मी इथे स्वतः, मी आणि माझी बहीण कार्यरत आहोत. सामाजिक सेवेमधून आम्ही पुढे जात आहोत. आमचा कुठलाही सामाजिक राजकीय वारसा नसताना देखील आम्ही दोघंही भाऊ बहीण आम्ही इथे समाजकार्य करतोय आणि आम्हाला पुढचे 5 वर्ष फक्त समाजकार्यासाठीच पाहिजे आहेत. आम्ही नगरसेवक म्हणून नाही तर आम्ही जनसेवक म्हणून मी तिथे जाईन आणि ह्या मी माझ्या जनतेची सेवा करेन आणि ते फक्त संधी फक्त महानगरपालिकेमध्ये असेल फक्त, म्हणून मी ह्या नक्कीच इथून मी नक्कीच संधीचं मी या सोनं करेन.
या नागरिकांसाठी दिवाळी आता येते, तुला दिवाळीसाठी काय शुभेच्छा द्याल?
येणाऱ्या दिवाळीसाठी मी सर्व नागरिकांना मी एकच आवाहन करेन की तुम्ही बाहेर खरेदीला जाण्यापेक्षा आपल्या गणेशनगर मार्केटमधूनच खरेदी करा. आपल्या स्थानिक लोकांना प्रोत्साहन द्या, त्यांची दिवाळी गोड होईल, आपलीही दिवाळी होईल, याचं आपण भान ठेवूया. मराठी माणूस इथे राहणारा प्रत्येक धर्मीय माणसाला आपण इथे प्रोत्साहन देऊ. ते अनेक वर्ष इथे राहिलेले आहेत, आपलीच माणसं आहेत. आपण बाहेर जाण्यापेक्षा आपण इथे खरेदी करू आणि इथेच त्यांना प्रोत्साहन देऊ. त्यांनाही त्यांच्या पोटापाण्याच्या धंद्याचं एक साधन होईल. म्हणून मी तुम्हाला नक्की सांगेन आणि दिवाळीसाठी तुम्ही इथे खरेदी करून त्यांना प्रोत्साहन द्या आणि आपण स्वतःही दिवाळीसाठी इथे खरेदी करा.
शुभेच्छा द्या चॅनलच्या मार्फत.
हां, मी तुम्हाला सगळ्यांना तुमच्यामार्फत वॉर्ड क्रमांक 180 येथील सर्व रहिवाशांना सर्वांना मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुमची दिवाळी ही आनंदाची आणखीन भरभराटीची जावो. परंतु राज्यावरती आलेलं हे पावसाचं संकट बघता या दिवाळीतून जे काही होईल, आपल्याला शक्य होईल तेवढं आपण खरंच शेतकऱ्यांसाठी काय करता येईल का, याचं पुढचं पाऊल हे असेल. आज आपण लोकल फॉर वोकलमधून अजून आपण एक पहिलं पाऊल टाकले, पण जे महाराष्ट्रावरती जे संकट आलं आहे की खरंच जे पावसाने जो हाहाकार केला आहे त्या हाहाकाराबद्दल जे काही आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, कारण आज अशी परिस्थिती आहे काही जिल्ह्यांमध्ये की मातीसकट शेत वाहून गेलेले आहेत, पिकांचा तर तुम्ही विचारूच नका. मग त्या शेतकऱ्यांसाठी काय करता येईल का ह्याबद्दल आम्ही नक्कीच नियोजन करू आणि ह्याबद्दल आम्ही पुढचं पाऊल नक्की टाकू. धन्यवाद.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.